नमस्कार, आज आपण आलेलो आहे बघा, sarvamangal exhibition सुरू आहे, आपल्याला माहिती आहे. आणि सर्वमंगल म्हटलं की आपल्याला लगेच आठवतं ते नेहा दातार, म्हणजे आमच्या सांगलीची खरं म्हटलं तर ब्युटी क्वीनच आहे ती. आणि महिलांना पुढं नेण्यासाठी ती आज बरेच दिवस अशी छान छान exhibition घेते की त्यामुळे सर्वमंगलला आणि नेहाला अगदी सगळेजण ओळखतात. तर नेहा, प्लीज जरा आम्हाला सर्वमंगलबद्दल थोडंसं सांग.
Thank you so much Aparna ma'am, आज वेळात वेळ काढून इथं आल्याबद्दल आणि exhibition मध्ये भेट दिल्याबद्दल आणि सगळ्या स्टॉल्सवरती काय काय प्रोडक्ट आहेत हे यांच्या एवढ्या मोठ्या फेमस असलेल्या चॅनलवरती आम्हाला याची संधी दिल्याबद्दल. सो आपलं exhibition चालू आहे 8 आणि 9 तारखेला राम मंदिर कॉर्नर, कच्ची भवन, ग्राउंड फ्लोअर इथं सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत हे exhibition चालू आहे. इथे भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत. फ्री एंट्री आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या सगळ्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला घेऊन इकडे येऊ शकता. प्रत्येक स्टॉल हा आगळा वेगळा आहे आणि माझा नेहमीच प्रयत्न असतो की जे घरातून काम करतात त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळवून द्यायचा. तर असे भरपूर सारे स्टॉल्स आहेत इथं.
सगळ्यांनी नक्की भेट द्या. मी दाखवते तर काय काय स्टॉल आहेत ते पाहूया. आपण पहिल्यांदाच या स्टॉलला भेट देत आहे. अकुश सरांचा स्टॉल आहे हा आणि अकुश स्कूल हे सांगलीमध्ये सुरू झालेलं आहे आणि मला
आम्ही इथं अकुस इंग्लिश मिडियम स्कूल कुपवाड इथून आलेलो आहोत आणि आम्ही आपला सांगलीमध्ये असेल, मिरज असेल किंवा हा एवढा मोठा एक्सपो भरलेला आहे, तर त्या सर्व पालकांना, येणाऱ्या सर्व ग्राहकांना आम्ही कळवू इच्छितो आहे की येणाऱ्या अकॅडमिक इयर 2024-25 इथे आपले नर्सरी ते दहावी या वर्गांसाठी आपले प्रवेश सुरू झालेले आहे. तरी मी सर्व पालकांना असेल किंवा जे ग्राहकांना असेल विनंती करेन की नक्कीच आमच्या शाळेला भेट द्या आणि आपल्या मुलाचा सर्वांगीण
बघा तर सगळे भरपूर स्टॉल्स आपल्याला दिसत आहेत आणि आता आपण पहिला स्टॉल बघत आहे, ते इथे पापडाचा स्टॉल आहे. मॅडम.
अँजल उडीद पापड अंकली. आम्ही घरगुती हाताने पापड बनवलेले आहेत.
तर आपण आता इथे स्टॉल आलेला आहे पहिल्यांदा. बघा, इथे मस्त असे फूड्स आहेत, चकली आहे, लाडू दिसतात, शेंगदाणा लाडू वगैरे असे बरेच पदार्थ, नमकीनही आहे. आपण इथे स्पेशल बघा तर हल्ली सगळ्यांना एक खूप आवड असते की आपल्याला काहीतरी स्टोन वगैरे घ्यायचं असतात, म्हणजे एनर्जी वाढवण्यासाठी, तर त्यासाठी हा स्पेशल स्टॉल आहे. त्याच सांगतील त्यांच्या स्टॉलबद्दल थोडक्यात.
मी उज्ज्वला चव्हाण. आज आपला क्रिस्टलचा स्टॉल आहे, मिराकल हिलिंग डेस्टिनेशन. आज आपल्या लाईफमध्ये बरेच खूप प्रॉब्लेम आहेत, तर इथे प्रत्येक प्रॉब्लेमवरच्या सोल्युशन तुम्हाला मिळते क्रिस्टल्स थ्रू.
भेट देत आहोत. इथे साडी आणि अहिल्या साडीज या स्टॉलला इथे छान असे ब्लाऊज पण दिसत आहे. मस्त आहे हा ब्लाऊज सुद्धा. बघा, वेगवेगळ्या कलर्समध्ये आहे, वेगवेगळ्या मटेरियलमध्ये आहे. साड्याही भरपूर आहेत त्यामध्ये. खूप तुमच्या स्टॉलला खूप शुभेच्छा आहेत. आपण आता नेक्स्ट स्टॉलकडे वळूया. असे वेगळे वेगळे स्टॉल आहेत. आपण इथे पर्स बघा, त्या ब्रायडल जे आपल्याला फंक्शनल पर्स म्हणतो तशा या आहेत फंक्शनल पर्स. मॅडम, दाखवा तुमच्या पर्स जरा. हे बघा, तुम्ही त्या दाखवताय. अशा सुंदर सुंदर पर्स आहेत तिथे, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहेत या पर्समध्ये.
व्हॅलेंटाईन.
नॅपकिन, हा व्हॅलेंटाईनसाठी स्पेशल. अरे वा, नॅपकिन्स आहे, बुके आहे, त्यानंतर चॉकलेट्स आहेत वेगळे वेगळे, भरपूर व्हरायटीज आहेत तिथे. कॉस्मेटिक्स सुद्धा बघा. आपण बरवा आता सगळ्यांना माहिती आहे की गाईच्या ह्याच्याबद्दल तुपापासून हे प्रॉडक्ट, बरवा प्रॉडक्ट बनलेले आहेत आणि अतिशय सुंदर. म्हणजे मी वापरते, सांगते तुम्हाला, लिपस्टिक वगैरे मी वापरलेले बरेच घेतलेलेही आहे. तर बरवा प्रॉडक्ट अतिशय अप्रतिम आहे, फुल्ली नॅचरल आहे. तर मॅडम, एक मिनिट सांगा.
बरवा स्किन थेरपीचे प्रोडक्ट गाईच्या तुपातून बनवलेले आहेत. त्यामध्ये फाउंडेशन आहे, 5 शेडमध्ये लिपस्टिक आहे, 16 शेड हायलायटर आहे. Skin care, hair care, makeup आणि बॉडी केअर प्रोडक्ट्स आहेत. आता सध्या बरवानी न्यू प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये चार चार फ्लेवर्समध्ये हे केलेलं आहे: इलायची, टर्मरिक, स्पाइस मिक्स आणि जिंजर. तर सगळ्यांनी वापरून एकदा बघावे असे छान प्रोडक्ट आहे.
आपण आता लिली ज्वेलरी या स्टॉलवर भेट देत आहोत. बघा, इथे मस्त अशी ज्वेलरी आहे आणि तुमच्या यांच्या ज्वेलरीची स्पेशालिटी काय आहे तिच्याकडूनच आपण ऐकूया.
हॅलो, माझ्या ज्वेलरीची स्पेशालिटी जी आहे ती अँटी टॅनिश ज्वेलरी आहे, जी एक टॅनिश फ्री आहे आणि आपण डेली वेअरसुद्धा करू शकतो. तर ते आपला ब्रेसलेट्स आहेत, इयरिंग्स आहेत आणि कोरियन इयरिंग्समध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहेत आणि आपण अँटी टॅनिश ज्वेलरीवरती 10% डिस्काउंट देतो व्हॅलेंटाईन डे. Thank you.
म्हणजे प्रत्येक स्टॉलवरती तुम्हाला काहीतरी स्पेशल बघायला मिळतंय. बघा, हे किती सुंदर ड्रेस आहे तिथे. हे पेंटिंग केल्यासारखे वाटत आहेत, म्हणजे तर तसेही आहेत नॅचरल पेंटिंगचे. त्यानंतर कॉटन, सध्या मला वाटते कॉटनचे ड्रेस पण भरपूर आहेत समर आल्यामुळे. तर आपण पुढचा स्टॉल बघूया. आता इथेही साड्या आणि ब्लाऊज आणि वर्क केलेले ब्लाऊज दिसत आहेत. तर बघा, सुंदर सुंदर असे ब्लाऊज आहेत. मॅडम, किती छान आहेत साड्या ह्या. आता आपण एक वेगळ्या स्टॉलला भेट देत आहे. इथं आता फक्त लेडीजसाठीच असं नाही, अरेच्या व्हॅलेंटाईन डे म्हटल्यावर तर पाहिजेच, म्हणजे सगळ्यांनाच काहीतरी स्पेशल. तर इथे जेंट्ससाठी शर्टचे स्टॉल छान आहेत बघा.
नमस्कार, मी मयुरेश. तारक गार्मेंट्स म्हणून माझं विश्रामबाग गणपती मंदिरच्या इथे शॉप आहे. आता इथं शर्टच्या ऑफर चालू आहेत, प्रमोशनल डिस्काउंट आहे. 1000ला 3 शर्ट आहेत, 1200ला 3 शर्ट आहेत. गाऊन कुठलाही लेडीजचा 300 रुपये. टी शर्टमध्ये रेंज आहे आपल्याकडे 500ला 3, 1000ला 3 टी शर्ट, 1200ला 3 टी शर्ट आणि 1500ला 3 T shirt plus over size T shirt वगैरे अशी बरीच रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे.
बघा, लेडीजचं झालं, त्यानंतर आपण जेंट्सचा स्टॉल बघितला आणि आता आपण किड्स स्पेशल म्हणजे छोट्या मुलींसाठी मुलांसाठी मस्त मस्त ड्रेस असलेला असा स्टॉलला भेट देत आहे. किती छान छान ड्रेस आहेत बघा.
नमस्कार, माझं नाव अर्चना बिरनाळे. लिटिल वर्ल्ड किड्स शॉपमध्ये तुमचं स्वागत आहे. आजकाल सगळ्याच आया खूप कॉन्शियस असतात की मुलांना कपडे तर घ्यायचे आहेत, पण ते प्राइझी पण नको आणि अफोर्डेबल आणि ड्युरेबल पण असायला हवे. तर तसंच कलेक्शन आपण हँडपिक कलेक्शन आहे जे आपण तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येत आहोत आणि आपल्या प्रत्येक प्रॉडक्टवरती 20% ऑफ डिस्काउंट देत आहोत. आणि त्याचबरोबर 31st March 2025 पर्यंत आपण कुपन्स पण डिस्ट्रीब्यूट करत आहोत. जे कोणी इकडे परचेस करणार आहे त्यांनी पुन्हा शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला 20% ऑफ तिथेही मिळणार आहे. Thank you so much, नक्की व्हिजिट करा.
मयुरी चव्हाण, सौम्या कलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Thank you Neha ma'am, तुम्ही अशा सारख्या ऑपॉर्च्युनिटीज सांगलीमध्ये घेऊन येता त्याबद्दल thank you so much. आणि माझ्याकडे आता 10 to 20% discount आहे साडीवरती. 5 साड्या तुम्ही जर घेतल्या तर एक साडी माझ्याकडून फ्री आहे. तसेच टेम्पल ज्वेलरीवरतीही स्पेशल ऑफर आहे. Thank you.
Modi केअरचा हा एक स्पेशल स्टॉल आहे. मोदी केअरचे प्रॉडक्ट आपल्याला माहिती आहे की फार पूर्वीपासून आहे, म्हणजे मीही मोदी केअर केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की याची क्वालिटी ही अतिशय छान आहे. आणि
नमस्कार, माझ्याकडे मोदी केअरचे विदाऊट केमिकलचे जवळजवळ 750 प्लस प्रॉडक्टची रेंज आहे. पण आज आपण सगळेच प्रॉडक्ट इथं दाखवायला आणले. अगदी skin care, personal care, home care, silver cleaner, तांबा क्लीनर हे सगळं आहे. आणि त्याबरोबर हेल्थचे प्रॉडक्ट, म्हणजे आज जर मार्केटात बघायला गेले बीपी, शुगर, गुडघेदुखी, कंबरदुखी हे प्रॉब्लेम वाढत चालले, त्याच्यावर सुद्धा प्रॉडक्ट आहेत आपल्याकडे. आणि आज आम्ही एक ऑफर ठेवली आहे, 1000ची खरेदी केली तर हे आपल्याला पर्स गिफ्ट आहे आणि त्याबरोबर असे पर्स आपण गिफ्ट ठेवलेत. आणि जे 2000चे खरेदी करेल त्यांना सुद्धा अशी पर्स गिफ्ट आहे. परत जे 1000 आणि 2000ची खरेदी होईल त्याच्याकडे आपल्याकडे 2 लकी ड्रॉ सुद्धा आपल्या स्टॉलवर काढली जाणार आहे. आणि ज्यांना मोफत रजिस्ट्रेशन करायचं आहे, रजिस्ट्रेशन करून आपल्याबरोबर एक व्यवसायाची संधी सुद्धा आपण उपलब्ध करून देत आहे.
स्टॉलला भेट द्या.
इकडे घेऊ.
स्टॉलला आता भेट देत आहे. बघा, हँडमेड प्रॉडक्ट आहे तिथे. हँडमेड सोप आपल्याला बघितलं की लक्षात येते लगेच की हँडमेड सोप आहे तिथे. वेगवेगळ्या फळांपासून, फुलांपासून असे नॅचरल केलेले सोप आहेत आणि वेगवेगळी प्रॉडक्ट इथे आहेत. त्यानंतर
Priyanka sweets and snacks, जयसिंगपूरहून आले मी. माझ्याकडे गव्हाचे आहेत, केळीचे वेफर्स, बटाटे वेफर्स, गव्हाचे टोस्ट आहेत आणि ब्राऊन ब्रेड, खपली गव्हाचे रोट आहे. प्लस 1 kg केळीचे वेफर्स घेतलं तर तुम्हाला एक छोटा पॅकेट केळीचे वेफर्स फ्री भेटेल.
आता वेगळ्या एका ड्रेसच्या स्टॉलला आलेला आहे. बघा, कॉटनचे ड्रेस आहेत तिथे, स्पेशल कॉटन आणि असे मस्त असे कलरफुल आणि छान असे ड्रेस आहेत ते. तर वेगवेगळ्या इथे पिन्स दिसतात आपल्याला, हेअर पिन्स आहेत. त्यानंतर वेगळे वेगळे प्रकारचे ब्रेसलेट्स आहेत, टॉप्स आहेत कानातले. तर असा हा स्टॉल आहे, तर याला नक्की भेट द्या. हँडमेड बॅग आणि पर्सकडे आहे. तर अतिशय अप्रतिम आणि आगळा वेगळा असा हा स्टॉल आहे. तर मॅडम प्लीज. मंगळसूत्रामध्ये इथे मला वाटतं भरपूर व्हरायटीज दिसत आहेत आणि वेगळे वेगळे केसाला लावायचे असे मोत्याचे वगैरे बो आहेत वेगळ्या प्रकारचे. याही स्टॉलला जरूर भेट द्या.
अंश फूडकडून सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याकडं सोलापूरची खमंग शेंगाची चटणी अवेलेबल आहे. परत मसाले सर्व असलेला फेमस चहा आहे आपला, फॉरेनमध्ये सुद्धा जातो तो. परत आवळा कँडीचे तीन फ्लेवर आहेत, गोड आहे, तिखट आहे, आंबट गोड आहे. त्याचबरोबर आपलं एक स्पेशल प्रॉडक्ट आहे भट्टीत भाजलेलं जवस, तुम्हाला कुठंच मिळणार नाही. गुडघ्यासाठी, हाडांसाठी, हार्टसाठी खूप चांगला आहे. आणि दोन प्रकारचे पानसुद्धा आहे.
हां.
आपल्या इथे पूर्ण साऊथ इंडियन साड्या आहेत. आपलं कलेक्शन पूर्ण आपण तमिळनाडूमधून घेतलेलं आहे.
अच्छा.
कोचीन, कोइंबतूर इकडून आपण कलेक्शन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता cotton silk, pure silk, art silk, even pure कॉटनच्या पण आपल्याकडे साड्या आहेत. पूर्ण आपलं जे आहे फक्त साऊथ इंडियन साडीचं कलेक्शन आहे आणि त्याच्यासोबत होममेड परफ्यूम्स.
सुंदर. हां, छान. साऊथ इंडियन सिल्कमध्ये आहे इथे व्हरायटीज आहेत.
आणि आपल्या exhibition आपण आज 40% ऑफ
ओके.